यावर्षी उन्हाळ्यात तापमानाने कहर केल्याने वृक्षाचे महत्त्व सर्व नागरिकांना समजले असल्याने प्रत्येकजण यावर्षी वृक्ष लागवडीकडे वळताना दिसत आहे. चोपडा तालुक्यातील पंचायत समितीचे गटविकास अधिकारी रमेश वाघ यांनी वर्षभरामध्ये एक लाख वृक्ष लागवडीचा संकल्प केलेला आहे. त्याची सुरुवात आज वडती या गावापासून करण्यात आली. वडती येथे ग्रामपंचायतीच्या माध्यमातून जिल्हा परिषदेच्या शाळा, माध्यमिक शाळेचे विद्यार्थी, पंचायत समितीचे अधिकारी यांनी वृक्षदिंडी काढून वाजत गाजत अडीच हजार वृक्षाची लागवड केली. यावर्षी एक लाखाचा वृक्ष लागवडीचा संकल्प आहे. येणाऱ्या तीन ते चार वर्षामध्ये चोपडा तालुका वृक्ष लागवड करून हिरवागार करण्याचा मानस असल्याचे गटविकास अधिकारी रमेश वाघ यांनी सांगितले. यावेळी गटविकास अधिकारी रमेश वाघ, सरपंच देवीदास धनगर, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रदीप लासूरकर, गटशिक्षण अधिकारी अविनाश पाटील यांच्यासह जिल्हा परिषदेचे मुख्याध्यापक, शिक्षक, पंचायत समितीचे कर्मचारी, अंगणवाडी सेविका, विद्यार्थी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपण ह्या वर्षी म्हणजे दोन हजार चोवीसचा पावसाळा हवामान खात्याने एकदम चांगला भविष्य आपल्यासाठी वर्तवलेला आहे आणि त्याचं एक गणित आपण बघू. चोपडा तालुक्यामध्ये आज पहिला कार्यक्रम म्हणजे वडती बोरखेडा ग्रुप ग्रामच्या ग्रामपंचायतीमध्ये जवळपास अडीच हजार वृक्ष येथील सर्व ग्रामपंचायतीचे सरपंच, सन्मान्य सरपंच, सदस्य, सर्व विविध कार्यकारी सोसायटीचे सदस्य, माजी सदस्य, पदाधिकारी, गावातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक, महिला, हायस्कूलचे सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, जिल्हा परिषदचे विद्यार्थी विद्यार्थिनी, सर्व शाळांचे शिक्षकवृंद, पंचायत समितीचे कर्मचारी आणि खास करून या गावचे ग्रामसेवक यांनी जी मेहनत घेतली की एकाच वेळेस अडीच हजार वृक्ष लावण्याचा एक संकल्प त्यांनी केला होता आणि तो आज आपण पूर्ण केलेला आहे. परंतु एवढ्यावरच न थांबता आपल्या चोपडा तालुक्यात एक मी तालुक्याचा ग्रामीण भागाचा गटविकास अधिकारी म्हणून आपल्याला पूर्ण तालुक्यात जवळपास ह्यावर्षी एक लाख वृक्ष लागवडीचं उद्दिष्ट मी घेतलेलं आहे आणि ते सर्वांच्या सहकार्याने ते पूर्ण करण्याचा माझा मानस आहे. आणि पुढील दोन वर्षात कमीत कमी चार ते पाच लाख वृक्ष आपल्या तालुक्यामध्ये लावून आपल्या चोपडा तालुका हा हरित तालुका म्हणून कसा ओळखला जाईल, कारण की आपण सातपुड्याच्या पायथ्याशी आहोत आणि सातपुडा जो बोडका झालेला आहे तो परत आपल्याला हिरवगार इथलं गावं कसे करता येतील आणि पावसाचं प्रमाण, उष्णतेचं प्रमाण कसं, पावसाचं प्रमाण वाढेल आणि उष्णतेचं प्रमाण, तापमानाचं प्रमाण कसं कमी होईल.
Loknayak news.